समाजातील वंचित घटकांसाठी सातत्यानं सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या पुण्यातील hadapasar येथील अस्तित्व कलामंचनं यंदा देखील अनाथ मुलं, वृद्धाश्रमातील आजी आजोबा आणि बांधकाम मजुरांच्या मुलांसाठी स्ट्रॉबेरी महोत्सवाचं आयोजन केलंय. तसेच 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेल्या या उपक्रमाद्वारे शेकडो गरजूंपर्यंत महाबळेश्वर खेडभागामधून आणलेल्या ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरींचा आनंद पोहोचवण्यात आला आहे. या स्तुत्य उपक्रमाला शेतकरी सोमनाथ शिंदे यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर सहकार्य केलं, ज्यामुळं या मुलांना स्ट्रॉबेरीचा गोडवा अनुभवण्याची संधी मिळाली. यावर्षी hadapasar, ससाणेनगर, वडकी तसेच बांधकाम कामगारांच्या वस्त्या आणि स्पेशल चाइल्ड असलेल्या आश्रमांमध्ये अस्तित्व कलामंचच्या सदस्यांनी जाऊन स्ट्रॉबेरीचं वाटप केलं. या उपक्रमाची संकल्पना डॉक्टर अश्विनी शेंडे यांची असून गेली 6 वर्ष हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. स्ट्रॉबेरी ही महागड्या फळांपैकी एक असल्यानं अनेक वंचित मुलांना तिची चवही चाखता येत नाही. मात्र यंदाही या उपक्रमामुळे शेकडो मुलांनी पहिल्यांदाच मनसोक्त स्ट्रॉबेरीचा गोडवा अनुभवलेला आहे. त्यांचा हा आनंद पाहून आयोजकांच्या देखील डोळ्यामध्ये आनंदाश्रू उभे राहिले होते. समाजसेवा आणि सहकार्याचा संगम हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अश्विनी शेंडे, योगेश गोंधळे, श्रुतिका चौधरी, अश्विनी सुपेकर, सुदीप कुदळे, दीपक कुदळे, नीता तारू, श्वेता कुंजीर, अपेक्षा इंगोले, नूतन माथुरे आणि रुपाली पाबळे यांनी विशेष मेहनत घेतली. 6 वर्षांचा हा प्रवास अस्तित्व कलामंचसाठी विशेष प्रेरणादायी ठरलेला असून गरजूंच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याची आणि त्यांच्या आयुष्यामध्ये गोडवा भरण्याची परंपरा संस्था यापुढे देखील सुरूच ठेवेल.